स्वप्न पाहणं आणि ती पूर्ण करणं हे काही सर्वांना जमतं असं नाही, पण आपल्या आसपास अशी अनेक उदाहरणं आहेत ज्यांनी केवळ पाहिलेलं स्वप्न पूर्ण केलं नाही तर देशाचं नावही मोठं केलंय. त्यांपैकीच एक उदाहरण म्हणजे पुण्याची लेक श्रेयसी जोशी. एकवीस वर्षीय श्रेयसीने स्केटिंग विश्वात तिरंगा मानानं फडकवलाय. नुकताच तिने कोरियात झालेल्या आशिया रोलर स्केटिंग स्पर्धेत दोन सुवर्णपदकं जिंकून इतिहास घडवलाय. ही कामगिरी करणारी ती पहिलीच भारतीय आहे. श्रेयसी मूळची कोथरूडची आहे. वयाच्या तीन वर्षांपासून ती स्केटिंग शिकते. शाळेत शिकत असताना ग्राउंडवर अनेकांना स्केटिंग शिकताना पाहून हे आपणही शिकावं असं तिला वाटायचं. तिनं हीच प्रेरणा घेऊन स्केटिंग शिकण्यास सुरुवात केली असं ती सांगते. श्रेयसी सध्या एम आय टी कॉलेज येथे इंजिनिअरिंगचं शिक्षण घेते. शिक्षण घेता घेता स्केटिंगची प्रॅक्टिस करताना तारेवरची कसरत करावी लागतं अशी श्रेयसी सांगते. पार्किंग स्लॉटमध्ये श्रेयसी स्केटिंगचा सराव करते. आजवर तिनं तेरा आंतरराष्ट्रीय आणि एकोणीस राष्ट्रीय पदकांवर आपलं नाव कोरलंय. या खेळात कोन्स पन्नास मीटर, ऐंशी मीटर आणि एकशे वीस मीटर अंतरावर ठेवले जातात. स्केटर्सना त्या कोन्सच्या दरम्यान वेगवेगळ्या स्टेप्स आणि ट्रिक्स करत परफॉर्म करावं लागतं. या खेळासाठी स्ट्रेंथ आणि फ्लेक्सिबिलिटी खूप महत्त्वाची असते. असं सर्व असलं तरी श्रेयसीच नाही तर तिची लहान बहीण स्वराली जोशी देखील स्केटिंग करत देशाचं नाव मोठं करते. स्वरालीने देखील नऊ पेक्षा जास्त राष्ट्रीय पदकं जिंकली आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर दोघींची स्केटर सिस्टर्स अशी ओळख आहे. श्रेयसीने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सांगितलंय की आई-बाबांनीच मला लहानपणापासून स्केटिंग आणि अभ्यास या दोन्हींमध्ये समतोल ठेवायला शिकवलंय, त्यामुळेच हे सर्व शक्य झालंय. एकंदरच जिद्द, चिकाटी आणि सातत्य दाखवत मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या आणि पार्किंग स्लॉटमध्ये सराव करणाऱ्या श्रेयसीने तिच्या कामगिरीच्या माध्यमातून देशाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे.